तुला भारी पडेल म्हणजे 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 गरम म्हणजे मला मेंढी होता आलास तर बरं झालं आता कोण आहे मेंढीच मग धरकी मला हिच्या सारखी म्हणजे म्हणजे स्वर भरता अर्पण करू नको सांगून सोडू तुला तुझ्या बाळाला जाऊन सांगतो चांगला झोडील तुला माझ्या बाळा कशाला तुझ्या सांगती तु। म्हणजे तु। जमेल सार म्हणजे आबाला स्वभाव माहित नाही वाटत काय मला खाईल अगं घेईल अख्ख माग अस झालं होत काय एक मेंद्रू दोन लांडगणी झालं हो एवढ्याच आबाने पाहिले काय झालं असेल असेल नाही वर पण आबा नाही लांडगे कानाला धरून टकरून टून टारू येस फार मी आल्यास मध्ये मेंढरू आणि एवढ्यात आबा आला काय होईल काय होईल दादा काय चाललं रे पोरानो? आबा आला वाटत आता मी दा? अरे आज गप का बोल की अग काय बोलत का पोराला काय बोलू पोर हे पोर का अगं लगीन झालं असत तर चार पोरं झाले असती पाच असा आणि म्हण पोर राहू द्या दादा अरे आज बोलत का नाही बोल की आहे म्हणजे म्हणली गप तुम्ही गप असा बर काय झालं मी बसलो होतो घरकावर म्हणजे आली मागन हां आणि म्हणली अरे गप की अहो तूच गब्बास अरे काय झालं मी बसलो तो घरकावर हां ती मागून आली हां हे बेशर्म अहो तुम्ही गब्बात म्हणते हवा वा हां काय झालं मी काय बोलू काय ती मागून आली गपकली मी ती मारली मंजू हो ओ मंजिलच मी ती मारली आणि तोंड मोर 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 घ्यायला तर मी म्हणलं म्हणजे घे तोंड माग घे तरी मोर मोर मोरे मोरच घेतली बघा म्हणजे नाही मोर आली तर तुझ्या तोंडाला मिशत्या मला म्हणली तुझ्या आबाला नाही मी म्हणलं हायच मग काकूला टोटलेत का आबाच्या मिश्या टोटलेत का तांब्या घेऊन कुठे गेला सॉरी भगवंतराव बाय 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 ले विल बी ऑलन हे तुम्ही सांगून दाखला मला सहानुभूती दाखवते काळजी कशाला का करते समजा ठीक होऊन जाईल परमात्मा ना आपलं ते ठीक करेल ना तू मी जाते बाबा परमात्मा करे या पाव पाकुट घेऊन जा मूर्ख मूर्ख असं काय जास्ट मग काय आनंदाने नाचू डॉक्टर ना, ना पोराची परीक्षा होत नाही म्हणून आपल्या मागल्या जन्मची अगं भोग एकच असतात इथे जितके डॉक्टर तितके भोग लागलेत माग नालायक सलून करा दवाखाना तर सलून त्यापेक्षा डॅडी चानो हजार वेळा तुम्हाला सांगितलंय कॉन्व्हेंट नाही मराठी माणसाचं घर आहे मराठीत बोलत चला बाजार आहे सगळा बाजार बाजार अरे हे आमचे साहेब नमस्कार साहेब बघू आपली नाडी आनंद हो माझ्या कुठल्याही नाडीला काही झालेलं नाही और रोगी आणि निरोगी मनुष्य सुद्धा ओळखता येत नाही ना ओळखतो अगदी बरोबर फक्त चेहऱ्यावरून तुम्ही थोडेसे अस्वस्थ दिसला रोगी नसला तरी बरोबर वैद्यराज मी सांगितलं त्यांच्या मुलाबद्दल त्याला तपासायचं आहे ठीक आहे तपासतो कुठं असतो मुलगा पायण्यात असतो असू द्या असू दे म्हणजे लहान आहे कमाल आहे मोठ्या मुलाला पाण्यास झोपायला आमची टांगी फिल नाही अजून असं कस बोलताय राहिलं मी गप्प बसतो तुमचं चालू द्या ठीक आहे मी तपासतो हे पहा प्रकृती अगदी खराब आहे हे सांगायला पाच स्पेशलिस्ट आले ते इथं तुम्ही विशेष काय सांगितलं त्याला काय झालं सांगा सांग ऐका दम्यासारखा हा विचित्र रोग आहे बालरोग चिकित्सक संहितेत अगदी स्पष्ट उल्लेख आहे दहा हजार मुलांच्या मध्ये चुकून एखाद्या मुलाला होतो तुमचं दुर्दैव याला झाला हो पण याच्यावर काही उपाय उपाय आहे एकच त्याला बकऱ्यांच्या मेंढ्यांच्या वातावरणात ठेवा तरच सुधारेल अशक्य आपण स्पेशालिस्ट, स्पेशालिस्ट गेले खड्ड्यात त्यांच मला सांगू नका मी काय सांगतो ते ऐका त्याला मेंढवाड्यात नेऊन ठेवा त्यानं नाही सुधारला तर नाडी पाहणार नाही मेंढवाड्यात ठेवायचं म्हणजे मेंढवाड्यात ठेवायचं म्हणजे मेंढवाड्यातच ठेवायचं गुरांच्या गोठ्यात नव्हे समजलं हा कसला उपाय उपाय उत्तम आहे करायचा असेल तर करा आणि नसेल तर त्याला पोचवायची व्यवस्था करा कराय तुम्ही कोण वैद्यराजात का यमराज यमराज म्हणाला तरी हरकत नाही पण उपाय हा एकमेव अन्य नाही आम्ही जातो पण आम्हाला सोडा बर साहेब ह्याना मी पोचवा पोचवा नव्हे मी सोडा म्हणालो सोडा।, सोडा सोडा चला